नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 22 जुलै 2025. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या khabar महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे हळदीला 651 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,150 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1887 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,135 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,900 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,300 रुपये, सर्वसाधारण दर 10,300 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 10,300 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 2,200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,755 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,755 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,755 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 2,700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,132 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,536 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,940 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 95 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,300 रुपये.